मंडळी, आता मी आलोय पुण्याला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर येथे. सो आता तुम्हाला तिकडचं दर्शन घडवतोय. किती सुंदर असं घुमट आहे बघा. रोड क्रॉस करून मी जातो आता.
मंडळी, जर का तुम्ही फोर व्हीलर आणलात तर थोडे पार्किंगचा प्रॉब्लेम असतो, मग गाडीची ॲडजस्टमेंट करून तुम्हाला इकडे यावं लागतं. आणि मग इकडची गर्दी भाविकांचीही वर्षाचे 12ही महिने असते. संकष्टी अंगारकी असेल, अंगारकी संकष्टी असेल त्यावेळी गर्दी असतेच म्हणा, पण वर्षाच्या 12ही महिने गर्दी असते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर या क्षेत्र ठिकाणी. तुम्ही बघत आहात आता इथून लाईन ही लावली जाते, ही आता इथून लाईन, इथून आता आम्ही जाणार आहोत पुढे. आणि मग इथून मंदिराच्या आतल्या भागात प्रवेश करणार. इथे प्रसाद वगैरे घेतल्यानंतर इथे प्रसाद घेतला जातो, किंवा तुम्हाला एकादशमी करायची असेल, अशा काही गोष्टी करायच्या असतील तर विधी करायचे असतील तर तुम्ही इथे त्याप्रमाणे जे काय असेल चार्जेस ते पे करून तुम्ही करू शकता. बाकी म्हणायला गेलात तर मंदिराच्या आवारामध्ये नारळ विक्रेते आहेत, प्रसादासाठी फुलं आहेत, प्रसादाच्या गोष्टी असतात, त्या तुम्ही इथून घेऊन गणपती बाप्पाला पुष्प वाहू शकता.
आता आम्ही लाईनीत आहोत.
आणि आता आम्ही चाललो आहोत इथून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मंडळी. छोटीशी व्हिडिओ आहे पण तुम्हाला नक्कीच बाप्पाचं दर्शन जमेल त्याप्रमाणे मी करण्यासाठी तयारी केलेली आहे. आणि आता बाप्पाचं दर्शन तुम्हाला थोड्या वेळात होणार आहे. आणि आता आपण इथून प्रवेश करत आहोत आतमध्ये. इथल्या प्रत्येक खांबावर, प्रत्येक स्तंभावर सुंदर अशी नक्षीकाम आहे, रेखीव आहे, कोरीव काम केलं आहे तुम्ही पाहता. आणि मंदिराच्या आतील हा घुमटाचा भाग दिसतो. आता इथे आतमध्ये आहोत आम्ही. तुम्ही बघा ना, हे खांब किती सुंदर रेखीव केलेले आहेत आणि एक प्रकारची शांतता असते इथे बघा. पूर्ण डिझाईन्स, कलई जशी झिलई चढवली जाते त्याप्रमाणे असे सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. प्रत्येक गोष्ट जी आहे ही अगदी आखीव आणि रेखीव आहे. आणि मुळात म्हणजे इकडची जी प्रसन्नता आहे ना, मनाला पूर्ण भावून जाते मंडळी. तर कधी तुम्ही आलात ना तर तुम्ही अवश्य भेट द्या. पुण्याला आलात तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. मंदिर खूप जुनं आहे मंडळी. मंडळी, हे मंदिर शतकांपूर्वी एक यशस्वी मिठाई उत्पादन ज्यांनी त्यांच्या दिवंगत भक्तीच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधले होते, उभे आहे आणि लाखो, जगभरातील लाखो भाविकांना आजही आकर्षित करते.
आणि आजही श्रद्धा आणि मुलाच्या प्रतीक म्हणून हे मंदिर असे.
मंडळी, तुम्ही पाहत आहात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, पुणे. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मंडळी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंदिराच्या एका ठिकाणी जिथे पादत्राणे, बॅग्स तुमच्या असतील जर तुम्हाला ठेवायच्या असतील, पण मुळात पादत्राणे ज्या असतात त्या इथे ठेवल्या जातात, कुपन्स मिळतात, म्हणजेच त्या गोष्टीची चिंता नसते की बाबा आपल्या चपला कुठे हरवल्या जातील किंवा नाही. एवढं तंतोतंत नियम येथे सगळे आहेत. मंदिराच्या ही मागची बाजू आहे, ह्याच ठिकाणी सुंदर असं श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे, मठ आहे, तुम्ही पाहू शकता. तर तिथे गेलो आणि तिकडचं देखील दर्शन घेतलं. म्हटलं आता आलोच आहे, स्वामींचे दर्शन झालेच आहेत, तर स्वामींचे देखील दर्शन घेतले आणि मग तिथून मी पुढे गेलो. तुम्ही देखील दर्शन घ्या मंडळी, तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ मी केलेला आहे. आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजेच मंदिराच्या इथूनच थोडंसं पुढे गेल्यावर एक मंदिर लागतं, ते म्हणजेच पेशवाई काळामधील ते मंदिर आहे. आता आपण थोड्याच वेळात जाणार आहोत. तर मंडळी, आता आपण आलो आहोत ग्रामदेवता श्री तांबडी जोगेश्वरी मंदिर. थोड्याच वेळात तुम्ही पाहणार आहात. हे पहा, श्री तांबडी जोगेश्वरी मंदिर. मंडळी, हे मंदिर जिथे ज्यावेळी आम्ही इथे आलो तर बऱ्याच जणांनी सांगितलं की हे जवळजवळ पेशवेकालीन हे मंदिर आहे, फार जुनं मंदिर आहे. इकडची रचना बघा आकर्षक, ज्याप्रमाणे म्हणजे पुणे म्हटलं की वाडे ही आपली परंपरा जी आहे, महाराष्ट्रीय संस्कृती हे आलंच, त्याप्रमाणे इकडची रचना आहे.
तर मंडळी, दर्शन तुम्ही पण घेऊ शकता आणि इकडचं दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही निघालो पुन्हा घरी परतीच्या प्रवासाला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मंडळी नक्कीच लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. ग्रामदेवता श्री तांबडी जोगेश्वरी मंदिर तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ नक्कीच सांगा.
मंडळी, व्हिडिओ काही जास्त करता आला नाही, पण हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगा कसा वाटला, कमेंट करा आणि नेहमीप्रमाणेच लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. तुम्ही देखील या, भेट द्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, पुणे. चला तर.